आंब्याचे दिवस सुरू झालेले आहेत बघा, उन्हाळा सुरू झाला आहे, बाजारात भरपूर प्रमाणामध्ये आंबे आलेले आहेत. मी इथं आंब्याचा रस आता आपण कसा करायचा आणि बघा काय काय वेळेस आपल्याला रस खाल्ल्यावर तो बाधतो सुद्धा, त्याच्यामुळं तो न बाधू नये याच्यासाठी काही टिप्ससुद्धा मी याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. चला तर मग ह्या आंब्याचा रस योग्य पद्धतीने कसा बनवायचा हे आपण आज पाहूया. चला तर मग नमस्कार, Annapurna kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय आमरस. आमरस बनवण्यासाठी बघा मी इथं बाजारामधून आंबे आणलेत. तुम्ही कुठल्याही पद्धतीचे आंबे घेऊ शकता, तुमच्याकडे जे मिळतील ते. आता आंब्याच्या व आंबे स्वच्छ असे धुवून घेतलेत बघा मी, आणि त्याच्यावरचं जे काळ्या कलरचा पार्ट आहे तो काढून घ्यायचा चाकूच्या मदतीने अशा पद्धतीने. आणि बघा आपण बटाट्याचं साल कसं काढतो त्या पद्धतीने आपण ह्या आंब्याचं साल काढून घेणार आहोत. ह्यामुळं काय होईल की ते तुम्हाला मी पुढे सांगेनच. हे सगळं साल आपण आता काढून घेऊया. आपण काय करतो बघा, आंबा लगेच पिळतो आपण आणि पिळून रस करतो, पण अशा पद्धतीने न करता ही पद्धत जर तुम्ही वापरली तर काय होईल की आंबा अजिबात रस अजिबात बाधणारही नाही आहे, किंवा आतमध्ये बघा आपण रस करताना आपल्याला कळत नाही की आतमध्ये किडे आहेत किंवा काही आंबा खराब आहे हे कळत नाही आपल्याला. त्यामुळं अशा पद्धतीने जर तुम्ही कराल तर बघा सालं सगळी मी काढून घेतलेत आणि अशा पद्धतीने हातावर आंबा घेऊन आपण काय करायचं आहे, त्याला कट मारायचे बघा अशा पद्धतीने. आणि असे कट करून सगळा आपल्याला तो गर जो आहे आंब्याचा तो सगळा गर आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होणार आहे बघा, आतमध्ये जर आंबा खराब असेल तर आपल्याला कळेल, आणि जर आपण जर आंबा बिलबिल करून जर पिळला तर काय होईल की आतमध्ये किडे आहेत किंवा खराब आहे आपल्याला समजणार नाहीये. त्याच्यामुळे ही आपण दक्षता घ्यायची. अशा पद्धतीने आपण सगळे आंबे असेच फोडी करून घेऊया आणि मिक्सरला घालून ते आपण काय करूया, आपण बारीक करून घेणार आहोत. आता याच्यामध्ये चवीनुसार तुम्ही साखर घालू शकताय, तुमच्या चवीनुसार तुम्हाला जेवढी हवी आहे तेवढी अंदाजाप्रमाणे तुम्ही साखर घाला. आणि मगाशी मी सांगितलं बघा, आंबा आंब्याचा रस बाधतो काय काय वेळेस आपल्याला, त्याच्यामुळं काय करायचं की याच्यामध्ये दूध घालायचं. अर्धी वाटी तरी दोन आंब्यासाठी अर्धी वाटी दूध तुम्ही घालू शकताय, जास्त प्रमाण ठेवलं तरी चालेल, पण अर्धी वाटी तर कमीत कमी दूध घाला. त्यामुळं काय होईल की हा आंब्याचा रस आपल्याला अजिबात बाधणार नाही. आता मिक्सरमध्ये घालून मी हे फिरवून घेतले बघा एकदा दूध घालून, आणि परत मी थोडेसे एक दोन तीन आईस क्यूब घालणार आहे आणि मग मिक्सरला परत फिरवून घेणार आहे. त्यामुळं काय होईल की आंब्याचा रस एकदम थंडगार असा आपल्याला खाता येईल, किंवा तुम्ही फ्रीजमध्ये एक तास ठेवून सुद्धा हा रस खाऊ शकता.
तर बघू शकताय तुम्ही, आता हा रस बघा, आंब्याचा रस मी थोडासा घट्ट ठेवला आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये आईस क्यूब आणखीन वाढवू शकता, त्यामुळे आणखीन थोडा पातळ होईल, पण मी एवढ्याच थिकनेसचा ठेवला आहे. तर आपला आंब्याचा रस तयार झाला आहे बघा, एकदम झटपट, काही वेळ लागलेला नाही, अवघ्या दोन ते तीन मिनिटांमध्ये आपला आंब्याचा रस आपला तयार झाला आहे.
अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
बघू शकताय तुम्ही, एकदम मी घट्टसर असा ठेवला आहे आंब्याचा रस. तर हा तुम्ही पुरणपोळीबरोबर खाऊ शकता, पुरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता किंवा असा सुद्धा हा खाऊ शकता, अजिबात बाधणार नाही. तुम्ही या पद्धतीने जर रस बनवाल तर आंब्याचा रस अजिबात आपल्याला बाधणार नाही ह्या उन्हाळ्यामध्ये. तुम्ही अशा पद्धतीचा रस करून बघा. आवडली का तुम्हाला ही माझी आजची रेसिपी? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.